नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कोकणातल्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही निघालो आहे माझ्या सासरच्या गावी जायला. माझं जे सासर आहे ते माझं आजोळ पण आहे. आमचं गावी स्वतःचं असं घर नसल्यामुळे मी मामाच्या घरी जाऊनच पालखीची ओटी भरते. कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, मी सांगितलं होतं आम्ही धरणावर गेलो आणि आमची गाडी खराब झाली. गाडी ठीक नाही झाली, मग चिपळूणला गॅरेजवाल्याला कॉल केला तर तो आला आणि मग गाडी त्याच्या गाडीने टो करून इथे गॅरेजला घेऊन आला आहे. आमची गाडी चिपळूणला खेर्डीवर हिंदुस्तान मोटर्स म्हणून आहे, तर तिथे आणलेली आहे. तिथेच गॅरेजला ही गाडी पाहून तुम्हाला अंदाज येईल की ह्या गाडीचं किती खतरनाक ॲक्सिडेंट झाला असेल. पाहू शकता आतल्या सीटही तुटल्यात, म्हणजे काय किती भयानक ॲक्सिडेंट झालं असेल ह्या गाडीचं. आमच्या गाडीचं जे काम होतं ते फक्त दहा मिनटाचं होतं, पण माहीत नाही त्याने घरी आल्यावर का ते काम नाही केलं, का त्याला येत नव्हतं. आणि त्या लोकांची ही पॉलिसीच आहे की टो करून आणलं की आपल्याला पैसे जास्त मिळतात. आमचे चार हजार रुपये घेतले आणि जे गाडीचं काम होतं फक्त एक वॉल होता, तो काहीतरी त्यांनी काढून साफ केला, तो हँग झाला होता असं त्याने आम्हाला सांगितलं. आणि मग आपल्याकडे काय पर्याय नसतो, कारण गाडी स्टार्टच होत नव्हती. खूप प्रयत्न केले होते सर्वांनी, भावांनी, चुलत भावांनी वगैरे, मिस्टरांनी प्रयत्न केले, पण गाडी स्टार्ट होत नव्हती. त्याच्यामुळे आपल्याला गॅरेजवाल्यावरच अवलंबून राहावं लागतं. तर असं झालं आमच्यासोबत. तर इथे चिपळूणला थोडं सामान घेतलं, म्हणजे हार घेतले, मिठाई घेतले, नारळ, कापड, हे असं सगळं ओटीचं सामान वगैरे घेतलं. आणि आत्ता आम्ही निघालो आमच्या गावाच्या दिशेने. आमचं गाव आहे कादवड, चिपळूणमध्ये दसपटकर शिंद्यांचं गाव आहे. हे आहे आमचं दादराचं केवढं कोयना नदीचं पाणी, वा केवढं पाणी आहे.
कोयना नदी.
आणि इथे आहे हे मंदिर सुकाई, केदार सुकाई.
साईबाबा.
हळूहळू, don't fast Sonarwadi. <laughs> काय आलं?
हळू घे बोललीस ना.
अहो एवढी नाही, चला चला घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या.
तसं नाही, काहीतरी ठरव.
नाही नाही, चला चला, मीडियम, चला चला फटाफट पळा त्याच्याबरोबर. ही नदी आहे, हिला पाणी नाही आहे आता. हे पाणी सगळं पावसामध्ये, आता पाणी सुकत चाललं आहे. मे महिन्यामध्ये तर अजूनच पूर्ण दगड दिसतात. अशी ही नद्यांची अवस्था आहे सध्या. आकले वालोटी, लेफ्टला खाली इकडे गेलं की वालोटी आणि आकले सरळ आहे.
वालोटी, इकडं खाली वालोटी आहे.
चला पुढे एक गाडी आहे आपलीच एट नाईन झिरो टू, दुसरी आहे मागे एट नाईन झिरो टू. काय बघा अवतार, अवतार बघा कसं झालंय. आता चाललोय सासरी. ही कोणती कंपनी आहे? अच्छा, ही जे के फाईल्स आहे. इथे रा राहुल आहे ना कामाला जे के फाईलमध्ये.
हा. हो.
सकाळपासून निघालोय, अवतार झाला अक्षरशः. गाडीने जाम त्रास दिलाय वाईट. काम एवढंसं होतं पण बघू चला.
उद्या उद्या नाही घाई असणार.
हो नाही नाही उद्या नाही होणार आहे, शक्यच नाही उद्या.
जायचं तर आताच
अच्छा, ही साफेस्ट, जिथे ईस्ट बनतं, ही साफेस्ट कंपनी आहे. ते गाणे गाणे म्हणून गावाचं नाव आहे, गाणे तिथे आले. वा वा, गावच्या ठिकाणी बकऱ्या शेळ्या काय आहेत बकऱ्या. ग बाई केवढ्या आहेत
किती रस्त्यावर बकरे येते हट्टायत गाड्या येत आहेत तरी.
मग. अरे लेफ्टला जास्त जाऊ नका. <laughs> बघ ना हटतायत का. चला, राजवाडी आलं, राजवाडी. मस्त.
इथं वृद्धाश्रम आहे.
हो, हे इथे आहे वृद्धाश्रम, लीलाबाई आधार आश्रम असं आहे इथे. मंगल कार्यालय पण आहे बाजूला आणि वृद्धाश्रम पण आहे.
मंगल कार्यालय आहे.
मस्त. हो बाजूला आणि वृद्धाश्रम पण आहे. वाहने सावकाश चालवा. खूप वळणं आहे तिकडे आता. हे आलं गाव कोणतं आहे? कळकवणे आलं, कळकवणे, कळकवणे. आपलं रामवर्धनीचं देऊळ आलेलं आहे. नदीला पाणी नाही. हे आहे आमची नदी, पाणी नाही आहे. हे इथे खूप काजूची झाड आहेत. थांबायचं आहे मम्मा,
त्याला सांग ना.
काय माहिती आता पुढची गाडी थांबते काय जाते ते बघा.
बघ बघ.
गाडी
थांब.
अहो.
हा थांबला थांबला. तिकडे घ्या थोडी पुढे लावा. ही आमची कुलस्वामिनी रामवर्धनी देवीचं मंदिर आहे. तर सर्वात पहिले इथे आम्ही दर्शन घेतो आणि मग पुढे मामाच्या घरी जातो. हे घ्या ना वाटी घ्या. हे का असं बंद का? हां ओके. अरे आओ, हाय कर.
चप्पल एकदम पुढे देवाच्या इथे.
इकडे कुठे काढली?
लेफ्ट किंवा राईटला काढायची, मध्येच नाही काढायची.
नमो नमो शंकरा.
बाईनं उचलून घेऊन आले, म्हणजे चला इथे तिकीट भेटत नाही, ऍडजस्ट करून जाणार परत टेन्शन डोक्याला, बाबा कसे गेलेत काय गेलेत.
शिव मंदिर आहे ते.
येतच नव्हते, ओढूनच आणलं दोन्ही पोरांनी.
चला इथे आता आम्ही आलोय, दर्शन घेतो. बघते आतमध्ये व्हिडिओ बनवता आला तर थोडासा व्हिडिओ बनवेन आतला पण. आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला आणि संध्याकाळच्या आरतीला सुरुवात झाली. तर चला आरती करून घेऊया पहिले. ही आहे आमची कुलस्वामिनी रामवर्धनी देवी. देवीच्या उजव्या साईडला महिषासुरमर्दिनी देवीचं मंदिर आहे, तर डाव्या साईडला वाघजाई आणि त्र्यंबकेश्वर देवीचं मंदिर आहे. आपल्या या मंदिरामध्ये चैत्र पौर्णिमेला खूप मोठा उत्सव साजरा केला जातो, मोठी जत्रा असते आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात. दरवर्षी महाराष्ट्रातून खूप भाविक या जत्रेचा आनंद घेतात.
इकडून इकडून.
मंदिरात प्रवेश करताना सुरुवातीलाच हे येथे बारा ज्योतिर्लिंगाचं मंदिर आहे. तर येताना त्याचं डाव्या साईडने आणि जातानाही त्याच्या डाव्या साईडनेच जायचं असतं. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात खूप फळांची झाडं आहेत.
काजू बघा झाडाला किती आले.
त्यातलं हे एक फळाचं झाड आहे जे काजूचं आहे. पाहू शकता खूप काजू लागलेत आणि पिकलेत पण काजू.
हे बघा काजू.
मंदिरात दर्शन घेऊन झालं आणि आता आम्ही निघालो मामाच्या घरी. तर चला तुम्हाला दाखवते आमचं मामाचं घर.
अरे भाऊजी ना असं अंगात जोल आलाय, गाणं बघ कसं लावलंय.
ए तुझ्या लेकीने
तिने लावलं, ती म्हणलं गाडी असं अंगात जोश आलं,
हे काय ग, काय ग माझ्या नवऱ्याला बोलतेस?
ए असू दे ना, मग काय बाबा, त्यांना गाडी चालवायला आवडते.
खतरनाक आहे, खतरनाक. बापरे.
भाऊजी जीवा जीव आला असेल ना, टेन्शन आलं असेल ना तेव्हा गाडी खराब झाली तेव्हा.
अगं तुला माहितीये का, पाच मिनिटात गाडी ठीक झाली.
हा
त्याने हात लावल्यावर पाच मिनिटं
त्याला खर्च एक पैशाचा नाही.
आणि खर्च एक पैशाचा नाही, चार हजार घेतले. हे काय देऊळ आलं. हे आहे आमचं गाव, असलं खतरनाक, पूर्ण जंगल एरिया आमचा.
केवढूसा रोड आहे बघ ना.
रामाचं देऊळ आलं.
आलं आलं देऊळ आलं, देऊळ आलं. आता गाडी वरती थोडे जाते वाटतं.
हे आलंय रामाचं देऊळ.
हो बघा रोड आहे.
हे राम मंदिर आहे.
चला.
इथे गाडी पार्क करून आता आम्ही चालत चाललोय. थोडं एक दोन मिनटं लागतील घरी जायला.
अये ग. हो, ऐकलं का? हे बघा, इथून चालला होता वरती रात्रीचा. हे आता नाही, आता ते सारवलंय. अये ग, अये ग बाई, हे बघा, इथून रिकामं चढवत नाही. इथून आम्ही पाणी आणत होतो. कोण? हे आहे आमच्या मामाचं घर, त्रिमूर्ती निवास. चला, आणि वरती तिकडे माझं सासरचं घर आहे, पण आमचं तिथे काहीच नाही आहे सध्या, त्याच्यामुळे हे मामाचं.
हेलो गाइस, हम पहुंच गए, अभी कभी नहीं मिलेंगे.
बघ ना.